नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा टॉपिक म्हणजे समान व भिन्न पत्ता ओळखणे, ज्याला ॲड्रेसचे क्वेश्चन असं म्हटलं गेलं होतं. आणि मागील वर्षी म्हणजे दुसऱ्या शिक्षक अभियोग्यतेमध्ये वीस वीस ते पंचवीस पंचवीस गुणांसाठी ॲड्रेसवर आधारित प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते. दोन पद्धतीनं तुम्हाला ते प्रश्न विचारतात. भाग एकमध्ये जसं आपण पाहिलं, ऑलरेडी आपण तो व्हिडिओ बनवलेला आहे. भाग एकच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, चार पर्यायापैकी तीन सारखे व एक भिन्न पत्ता कसा निवडायचा पाहिलं. या व्हिडिओमध्ये म्हणजे पार्ट टूमध्ये आपण पाहणार आहोत, दिलेल्या प्रश्नामध्ये एक तुम्हाला पत्ता दिलेला असतो आणि त्या सारखाच पत्ता म्हणजे सेम ॲड्रेस आपल्याला दिलेल्या चार पर्याय पर्यायापैकी निवडायचा असतो. म्हणजे एक पर्याय निवडायचा असतो आणि तीन पर्याय हे भिन्न असतात. ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष प्रश्न बघूयात त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल. म्हणून पार्ट वन पण पहा ॲड्रेसचा आणि पार्ट टू पण पहा. आणि अजून जर एखादे टॉपिकवर ओल्ड जे ओल्ड विद्यार्थी आहेत, अजून जर वेगवेगळा टॉपिक असेल तर तो पण मेसेज करा कमेंट बॉक्समध्ये, त्यावर देखील आपण एक दोन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूयात. तर अधिक वेळ न घेता आपण जे काही ॲड्रेसचे क्वेश्चन आहेत ते लगेच सरावमध्ये बघूयात.
प्रश्न पाहूयात. खाली दिलेल्या पर्यायापैकी एक पत्ता समान आहे आणि तीन भिन्न आहे. कोणता पर्याय समान ते ओळखा. Given below one address is same and three are different. Find the one that is same. या प्रश्न प्रकारामध्ये आपल्याला अगोदर एक पत्ता दिलेला आहे. कसं बघा, मायकेल नोवा अठरा शा van road, Gonggaling industrial park, Yangzhou, People's Republic of China, P R C. आता हा जो पर्याय दिला आहे यासारखा ॲज it is खालील चारपैकी एक पर्याय आहे, तो कोणता आहे ते शोधायचं आणि ते झालं आपलं उत्तर. आता या अगोदर आपण पार्ट वन बनवला ज्यामध्ये चार पर्याय दिले होते. चार पर्यायापैकी एक, दोन आणि तीन हे तीन पर्याय समान आणि एक पर्याय भिन्न होता. हे तीनही सारखेच. इथे उलट आहे. इथे काय असणार आहे, एक पर्याय या दिलेल्या प्रश्नासारखा असणार आणि तीन पर्याय हे भिन्न असणार, त्यात काहीतरी चूक असणार, काहीतरी वेगळं असणार. चला मग शोधूयात. हा झाला दिलेला. आता बघा, पर्याय एक, पर्याय दोन, पर्याय तीन आणि पर्याय चार, एवढा हा लेंदी प्रश्न आहे. मग आता आपल्याला थोडंसं इथे समजून सांगता येत नाही स्क्रीनमुळे आणि सॉफ्टवेअरमुळे, म्हणून आपण काय केलं आहे, तुमच्या सुविधेसाठी याला थोडंसं एकत्र करून घेतलं.
परत एकदा तुम्हाला प्रश्न दाखवून घेतो. बघा, इथून प्रश्न सुरू झाला, सात नंबरचा प्रश्न आहे. पहिले सहा आपण त्या पार्टमध्ये पाहिले. बघा, दिलेले चार ओळी, नंतर पर्याय एक, पर्याय दोन, पर्याय तीन, पर्याय चार. हेच आपण इथं खाली कॉपी पेस्ट केलंय, फक्त सिस्टमॅटिक पद्धतीने केलंय. ओके, बघा <clears throat> आता काय करायचंय, सेम शोधायचंय. मग आता आपण शोधूयात, एक एक शब्द शोधूयात. बघा, मायकेल, एम आय सी मिकेल म्हणा, मिचेल म्हणा, M I C H A E L, M I C H A E L बरोबर आहे. M I C H A E L बरोबर आहे. M I C H E, हे बघा काय पाहिजे, ए ई पाहिजे ना, तर ई ए झालंय. म्हणजे पहिला पर तीन पर्याय तीन तर कटला. एक जरी चूक सापडली तर तो प्रश्न डा-, पर्याय डायरेक्ट कट करायचा, दोन तीन चुका शोधत बसायचं नाही. आता पर्याय चार बघा, M I C H E A E L बरोबर आहे. मग आता दुसरा शब्द Noah, N O A H, N O A H हा पर्याय तर कटलेलाच आहे, एन ओ ए एच बरोबर आहे. आता अठरा, अठरा एक्क्याऐंशी, हे बघा चुकला पर्याय, एक्क्याऐंशी आलं, अठरा. म्हणजे आता आपलं काय कळलं, पर्याय तीनमध्ये इथे आणि इथे चूक आहे म्हणून पर्याय तीन कटला, पर्याय दोनमध्ये एक्क्याऐंशी झाला, अठराऐवजी पर्याय दोन कटला. आता एक आणि चार, चला पुढे जाऊयात. काय आहे अं, पर्याय दोनमध्ये बघा, इथं पी आर सी, इथं पी सी आर झालं. पर्याय दोनमध्ये सुद्धा दोन चुका सापडल्या. एक आणि चारमध्ये आता पुढे जायचं आपला. अं, पुढे आहे अं, गुंग, काय आहे, Gunglang industrial park, Gunglang industrial park, Gunglang नाही ना, हे बघा इथं क्यू आला, क्यू क्यू, तिथं काय आहे, जी आहे ना, म्हणजे हा पर्याय पण कटला. उत्तर झालं पर्याय एक. पर्याय एक ॲज it is जसाच्या तसा सारखा झालेला आहे. म्हणजे आता आपल्या लक्षात आलेला असेल की बघा जसाच्या तसा दिलेल्या पर्याय प्रश्नासारखा पर्याय एक आहे. पर्याय दोनमध्ये इथे एक्क्याऐंशी आणि पी सी आर चुकलं, पर्याय तीनमध्ये ही स्पेलिंग चुकली, पर्याय चारमध्ये क्यू आणि ए चुकला. म्हणजेच आता एक पर्याय जसाच्या तसा, तीन पर्याय चूक, या प्रकारचे प्रश्न प्रकार आहे. पुढे चलूयात आपण. आता आठ नंबरचा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे. आठ नंबरच्या प्रश्नासाठी सुद्धा आपण ही सुविधा करून घेतलेली आहे. आठ नंबरचा प्रश्न आपण पाहूयात. आता आठ नंबरच्या प्रश्नामध्ये बघा, इन इन्गो आणि स्पेलिंग दिली ही S C H L E S W I G E R S T R six आणि E C K E R N. म्हणजे इथे प्रत्येकाच वेळेस मिनिंगफुल वर्ड असेल असंही नाही. मग आता हा प्रश्नही आपण त्याच पद्धतीनं सोडूयात. बघा प्रश्न पर्याय एक, पर्याय दोन, पर्याय तीन, पर्याय चार. आता इथं पर्याय जो चौथा दिला का, हा चौथा पर्याय दिला त्यांनी नन. मग आपल्यासाठी फायद्याचं झालं का, एका पर्यायामध्ये डोकं लावायचं काम पडलं नाही ना. मग आता लगेच आपण शोधूयात. सारखा पत्ता आहे पर्याय क्रमांक तीनमध्ये का, दोनमध्ये बघा इथं पर्याय क्रमांक एकमध्ये S R T S T R आहे आणि इथे आर आहे तर इथं के झालं. म्हणजे तुम्हाला काय केलं, लवकर समजण्यासाठी आपण तुम्हाला इथं ब्ल्यूमध्ये करून दाखवलेलं आहे. हा तर तुम्ही स्वतः सोडून बघावा अगोदर आणि नंतर याचा स्क्रीनशॉट घ्यावा. ओके, चला पुढे चलूयात आपण. आता नवव्या नंबरचा प्रश्न आहे की इना मारिया बुरगुंडे आर एस टी आठ आणि सिंजेन. सेम पद्धतीनं प्रश्न सोडवायचा आहे. नऊ नंबरचा प्रश्न पहा, एक पत्ता समान आहे, तीन भिन्न आहे. पर्याय एक बघा, पर्याय दोन, पर्याय तीन, पर्याय चार पण नन आहे, म्हणजे जमलं. एक पर्याय तर आपलं सोडायचं काम नाही. उत्तर झालं प्रश्न क्रमांक एक. बघा काय वेगळं आहे सेम पत्त्यामध्ये, इथं क्यू झाला, इथं काय असतो जी, इथं काय झालं एक्क्याण्णव झालं, इथं काय आहे एकोणीस आहे. मग आता तुम्हाला एक प्रश्न असा पडू शकतो की सर या व्हिडिओचा नेमका आम्हाला कसा फायदा होईल? तर फायदा असा होईल, एकदा का तुम्हाला प्रश्न प्रकार लक्षात आला ना, तर जसा प्रश्न जर तिथे येतोय तर समान पत्ता आहे का भिन्न पत्ता आहे हे समजून तुम्हाला प्रश्न सोडवता येईल. समजा आपल्यापैकी काही बंधू भगिनी असे आहेत जे आता पहिल्यांदा या पॅटर्नला समोर जात आहे, मग अशा प्रकारचा प्रश्न येतो हे जर अगोदर माहीत असेल तर आपली जास्त तिथे भीतीदायक वातावरण तयार न होता तुम्ही सहजतेने या प्रश्नाला सामोरे जाऊ शकता. दहा नंबरचा प्रश्न पाहूयात. बघा बी चारशे एक आर्या रेसिडेन्सी सरबहाल जरसुगुडा ओरिसा आणि फोन नंबर. मग आता कधी कधी फोन नंबरमध्ये एक करेक्शन असू शकतं. बघा पर्याय एक दिलाय, पर्याय दोन दिलाय, पर्याय तीन दिलाय आणि इथे आपल्याला उत्तर दिलंय. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. का पर्याय एकमध्ये बघा सरबहाल इथे काय आहे ए एच ए, इथं काय दिलं एच डबल ए आणि ओरिसाच्या स्पेलिंगमध्ये सुद्धा करेक्शन आहे. आता आपण प्रश्न क्रमांक अकरा बघूयात. काय आहे अकरा? ॲनालिसा ॲना ए सी व्हिन्सेंटी ग्युरिरो एन टी ए चौतीस नव्याण्णव डिल नॉर्टे चौसष्ट पाचशे Monterrey N L Mexico. Same method आहे. तुम्हाला प्रश्न दिला आहे, पर्याय एक, पर्याय दोन, पर्याय तीन, पर्याय चार. आता तीन पर्यायामध्ये आपल्याला काय करेक्शन आहे ते शोधायचं आहे. मग आपण तुमच्यासाठी सुविधा करून दिले. पर्याय एक आपलं उत्तर आहे, जसाच्या तसाच पर्याय एकमध्ये उपलब्ध आहे. पर्याय दोनमध्ये इथं आहे एन टी ई, इथं झालं आहे नेट म्हणून रॉंग आहे.
नंबर बघा चौतीस नव्याण्णव, इथं झालं त्रेचाळीस नव्याण्णव आणि इथं आहे ओरिजिनलमध्ये व्ही, तर इथं आलं यू, म्हणून हे तीन चुकीचे झालेले आहेत. <clears throat> आपण सर्वांनी जो पहिला पार्ट आहे तो आवर्जून बघावा, ज्यामध्ये तीन पत्ते समान आहे आणि एक वेगळा आहे. या पार्टमध्ये एक समान आहे आणि तीन भिन्न आहेत. आता बारा नंबरचा प्रश्न बघा, Eliza Alexander, Rui Ernesto, Zenaroso, Barrio Santos, Catarina. आता सेम तुम्हाला इथं पत्ता दिसणार आहे. मग बघा आपल्याला तशी सुविधा करून दिलेली आहे. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. बघा सेम इथेच तुम्हाला मिळेल. पर्याय एकमध्ये काय झालं, इथे आहे डबल आर ओ, इथं झालं डबल ओ, आणि इथं आहे सी ई पी, इथं झालं सी पी ई. एवढे मायनर तिथे करेक्शन असतात व इतक्या छोट्या छोट्या एक एक अल्फाबेटवरून आपला एक मार्क जाऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावा, आपल्या मित्रांना शेअर करावा, त्याचबरोबर ओएसिस करिअर पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. धन्यवाद.